भाजपनं बंद पुकारला, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मी तर पहिले सांगितलं की आम्ही सर्व याचा निषेध करतो की ज्या पद्धतीनं पहलगावमध्ये जे आपले पर्यटक गेले होते त्यांच्यावर जो हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, त्याचा निषेध करतो. त्यामध्ये या सर्व हल्ल्यामध्ये आम्ही सर्व एकजुटीने सर्व सरकारच्या पाठीशी आहे की सर्व सरकार जे जे पावलं उचलेल, जसे त्यांनी चार पाच ज्या गोष्टी जाहीर केल्या की अटारी बॉर्डर आम्ही बंद करू, जे पाकिस्तानमधून इथे आले त्यांचे व्हिसा रद्द करू, पाणी करार रद्द करू, अशा पद्धतीने जे पावलं राज्य केंद्र शासनाने उचलले आहे त्याच्या पाठीमागे सर्व पक्षीय, म्हणजे काल तर राहुल गांधी यांनी अनेक पक्षाच्या प्रमुखांनी तिथे सांगितलं की आम्ही राज्य केंद्र शासन जे जे पावलं उचलेल त्या सर्व पावलाला आमचा पाठिंबा राहील, अशा पद्धतीची भूमिका केली आहे. या सर्व प्रकरणामध्ये संपूर्ण भारत हा एक संघ पूर्ण या सरकारच्या पाठीशी आहे की त्यांनी अशा पद्धतीनं पाऊल उचलले पाहिजे की जेणेकरून पुढील काळामध्ये पाकिस्तानची हिंमत झाली नाही पाहिजे की अशा पद्धतीचा दहशत हल्ला त्यानिमित्तानं भारतावर करावा. पण जनरल हां
सामान्य जनता तिथे शेतकरी शेतकरी तिथले संत्रा उत्पादक शेतकरी बोलले.
शेतकरी आता अनेकदा मी का काटो अनेकदा आम्ही वरुडला गेलो, मोर्शीला गेलो, तिथे अनेक शेतकऱ्याची भावना हीच आहे की आपला तालुका सुद्धा काटो वरुड मोर्शी तालुका सुद्धा सिंचनाखाली आला पाहिजे, या गोसीखुर्द प्रकल्पाच्या सिंचनाखाली आला पाहिजे, त्यांची सुद्धा मागणी आहे. मैंने उसके बारे में और कुछ क्लिपिंग्स श्रीनगर से आई थी, उसमें उन्होंने कुछ अलग बयान दिया था. पूजा बोरे करके एक है, वो अपने परिवार के साथ वहाँ पे गई थी, उसका एक वीडियो आया था, उसकी जांच करने के लिए मैंने बोला था.
सर, तकरीबन बीस मिनट के आसपास वहाँ पे गोलीबारी होती है और दो हज़ार लोग मौजूद होते हैं। जहाँ जहाँ अमेरिका से भारत में जब तक लोग आते हैं तो ऐसी घटनाएं होती है, तो केंद्र सरकार इससे सबक लेना नहीं चाहिए था?
सर, इसमें अभी एक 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 सवाल इसमें भी ये साथ में है कि देखिए सर, हाई अलर्ट पर जम्मू कश्मीर हमेशा ही रहता है, चौबीसों घंटे हाई अलर्ट पे रहता है।
केंद्र सरकार का ये फेल्यूर तो नहीं है?
वहाँ पंद्रह मिनट अंधाधुंध गोलीबारी होती है, जैसा छब्बीस ग्यारह का हमला है जैसा मानो वैसा ही हुआ है। पुलिस और सुरक्षा रक्षक कहीं नहीं थे, क्या ये फेलियर नहीं है सरकार का?
और इसके पहले भी वहाँ पे।
कैसा है कि पहलगाम जो आता है करीबन दो सौ बीस दो सौ पच्चीस किलोमीटर पाकिस्तान और इंडिया के बॉर्डर के अंदर में है करके कल की जो मीटिंग हुई, जो उसके जो जो उनकी जो वहाँ हुई चर्चा हुई, कल की ऑल पार्टी मीटिंग जो हुई, वहाँ भी ये चर्चा हुई कि इतने अंदर जब दो सौ बीस दो सौ पच्चीस किलोमीटर जब दहशतवादी आके हल्ला करते हैं तब इंटेलिजेंस डिपार्टमेंट क्या कर रहा था, इस प्रकार की भी चर्चा कल की मीटिंग में हुई.
यस।
ऐसा ऐसी जानकारी आपके तरफ से मतलब न्यूज़पेपर के जरिए से या इलेक्ट्रॉनिक मीडिया के जरिए से आई है. और वो मीटिंग में यह भी चर्चा हुई कि इतनी दो सौ पच्चीस दो सौ तीस किलोमीटर अंदर जब दहशतवादी आते थे, इंटेलिजेंस डिपार्टमेंट क्या कर रहा था, इस प्रकार के भी सवाल कल की मीटिंग में जो चर्चा हुई उसमें उठाए गए.
और इसमें इंटेलिजेंस फेलियर था कि क्या क्या इंटेलिजेंस फेलियर था क्या, उसके बारे में सवाल वहाँ पे खड़े किए गए। और जो न्यूज़ जो बाहर आई है, जो इलेक्ट्रॉनिक मीडिया में बाहर आई है आपके, कि उस वहाँ पे सरकार की तरफ से ऐसा बताया गया कि इसमें कहाँ पे दोष हुआ, कहाँ पे गलती हुई, ये हम इसकी छानबीन करके हम जल्द से जल्द।
कई तमाम एजेंसियां, इंटेलिजेंस ब्यूरो है, रॉ है, एन आई है, लेकिन।
हाँ, वही मतलब कुछ तो भी खामियां थी उसमें, कुछ तो भी गलतियां रही है करके इस प्रकार का इस प्रकार का ये दहशतवादी वहाँ तक पहुँच पाया और हल्ला कर पाया। ये मैं नहीं बोल रहा हूँ, कल के जो ऑल पार्टी मीटिंग में जो चर्चा हुई, ये सवाल वहाँ पे उठाए गए कि इंटेलिजेंस फेलियर था क्या, और उसके बारे में शायद राज्य केंद्र शासन ने भी बोला है कि इसमें हमारी गलती हुई, ऐसा मैं पढ़ा हूँ, मतलब मेरे मुंह पे मत डालना। ये प्रेस में जो आया है कि केंद्र शासन ने भी ये बोला है कि इसमें हमारी गलती है करके, ऐसा कल के ऑल पार्टी मीटिंग में बातचीत के दौरान जो बातें वहाँ पे सामने आई है, उभर के आई है, उसमें ये बोला गया।
ये आधार क्या है? क्योंकि लोग बोल रहे हैं कि हमें हमें पूछा गया है कि आप कौन से जात के हैं, कौन से धर्म के हैं, उसके बाद में गोली मारी, लेकिन आपने आपने कहा कि वो फेक है।
मैं ऐसा नहीं कहा, मैंने ये बोला कि जो जिनको गोली दागते टाइम पूछा गया कि आप हिंदू हो या मुस्लिम हो, ऐसा पूछा गया, वो सरासर गलत है। जो हल्ला हुआ वो तो बहुत ही, जो दहशती हल्ला हुआ तो वो गलत है, पर इस प्रकार से पूछ के जो बात पूछी गई वो सरासर गलत है कि इस प्रकार कभी दहशती हल्ला होता है तो कभी हिंदू अलग मुस्लिम अलग, ऐसा कभी होता नहीं। पर इन्होंने इस प्रकार का जो कदम उठाया, इस प्रकार का जो पूछ के किया, वो सरासर गलत है।
हो, पहलगाममध्ये जो पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्या निषेधार्थ सर्वपक्षीय करून महाराष्ट्रामध्ये अनेक शहरं बंद होते आणि काही ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांनी सुद्धा बंदचं आवाहन केलं.
ए बाबा,
आज AMRAVATI सुद्धा बंद आहे, काय सांगाल?
असं आहे की जम्मू काश्मीरमध्ये पहलगावमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये जो नरसंहार झाला, त्यामध्ये आपल्या भारताचे जवळजवळपास अठ्ठावीस लोक मृत्युमुखी पावले मृत्युमुखी पावलेत. याचा सर्व स्तरावर निषेध होत आहे. त्याच्यामुळे अनेक शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन त्यानिमित्तानं शहर बंद करण्याचा त्यानिमित्तानं घोषणा केलेली आहे. आज AMRAVATI शहरामध्ये सुद्धा अमरावती बंदची घोषणा केली आहे आणि त्यासाठी आज अति चांगला प्रतिसाद मला कळलं की अतिशय चांगला प्रतिसाद सर्वांच्या एकोप्यानं या सर्व हल्ल्याच्या सामोरी सामोरे जातो. त्याच्यामध्ये हा पक्ष तो पक्ष, या पक्षाची भूमिका त्या पक्षाची भूमिका नसते. त्याच्यामुळे भारत आणि एक संघ होऊन हा जो हल्ला झाला आहे दहशतवादी, त्याच्याविरुद्ध आपण एक एकोप्याने सर्व लढतायत. आणि ज्या पद्धतीचे पावलं केंद्र शासनाने उचलली आहेत, कडक पावलं उचलली आहेत की अटारी बॉर्डर बंद करायची, जे पाकिस्तानातनं जे नागरिक आले आहेत त्यांना व्हिसा त्यांचा रद्द करायचा, पाण्याचा करार, सिंधू पाण्याचा करार रद्द करायचा, अशा ज्या काही कडक पावलं उचलले आहेत त्यालासुद्धा सर्व पक्षाच्या नेत्यांनी त्यालासुद्धा पाठिंबा दिलेला आहे.
अ, जेव्हा हल्ला झाला तेव्हा अ, बैसरन व्हॅली आणि जवळपास अनेक किलोमीटरपर्यंत सैन्य किंवा अ, पोलीस अ, आढळून आले नाही असा पण आरोप होतो.
ठीक आहे, याच्यामध्ये जो हल्ला झाला तो आता तसं पाहिलं तर जवळजवळ दोनशे अंदाजे दोनशे किलोमीटर आतमध्ये पहलगाव आहे बॉर्डरपासनं, पाकिस्तानी बॉर्डरपासनं तिथे हल्ला झाला. त्याच्यामुळे तिथे इंटेलिजन्स फेल्युअर होतं का, काय होतं, कु काय चूक चूक झाली याची आता केंद्र शासनाचे वरिष्ठ स्तरावर त्याची चौकशी होईल.
सर, एक तुम्ही गृहमंत्री एका राज्याचे राहिलेले आहेत, तुम्हाला असं नाही वाटत का की या ठिकाणी संपूर्ण चोवीस तास हाय अलर्टवर असलेल्या जम्मू काश्मीरच्या ठिकाणी अशा ठिकाणी पोलीस पंधरा मिनिटं गोळीबार बेछूट होतून पोलीस तिथं पोहोचत नाही किंवा सुरक्षा रक्षक पोहोचत नाही, फेल्युअर नाही तर काय म्हणायला?
कसं आहे, काल काल ऑल पार्टी मिटिंग झाली, सर्व पक्षाचे वरिष्ठ नेते कालच्या दिल्लीच्या बैठकीमध्ये उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित करण्यात आला की इथं इंटेलिजन्स फेल्युअर आहे का, इतका वेळ इतका वेळ मदत यायला का लागला, अशा प्रकारचे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. आणि आज काही वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या आल्या त्या बाबतीत केंद्र शासनाने सुद्धा आमची कुठं चूक झाली याचीसुद्धा आम्ही चौकशी करून त्याच्याबद्दल कुठं आम्ही चुकलो, काय काय लॅप्सेस झाले याचीसुद्धा आम्ही चौकशी करू, अशा पद्धतीसुद्धा कालची जी मिटिंग झाली ऑल पार्टी त्याच्यामधून ज्या बातम्या आल्या आहेत, ज्या वर्तमानपत्रामध्ये आल्या आहेत त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे.
पाकिस्तानला कसं उत्तर द्यायला पाहिजे भारतानं असं आपल्यालाही वाटतं?
असं आहे, पाकिस्तानला ज्या पद्धतीनं दरवेळेस पाकिस्तानी दहशतवादी हल्ला करून एक अशांती निर्माण करण्याचा प्रयत्न जो करतोय त्याला जोपर्यंत आपण कडक उत्तर देणार नाही तोपर्यंत त्यांची हिंमत अशाच पद्धतीने पुढील काळामध्ये वाढत राहील. आणि म्हणूनच सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन अशा दहशतवादी हल्ल्याच्या विरुद्ध केंद्र शासनाने कडक पाऊल उचलले पाहिजे अशा पद्धतीची भावना व्यक्त केली आहे. पाकिस्तानने आपल्यावर केला होता त्याच्यासाठी कालच दिल्ली येथे सर्वपक्षीय बैठक झाली. त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे, काँग्रेस, राष्ट्रवादी, सर्व पक्षाचे वरिष्ठ सर्व नेते मंडळी उपस्थित होते. त्यांनी सुद्धा जे जे पावलं केंद्र शासन पाकिस्तानच्या विरुद्ध उचलेल त्याला आमचा संपूर्ण सहकार्य राहील अशा पद्धतीची सुद्धा त्यांनी एकमतानं घोषणा केली. आजची जी पत्रकार परिषद आपण इथे बोलावली, आपल्याला माहीत आहे की वैनगंगा ते नळगंगा हा अतिशय नदीजोड जो प्रकल्प आहे, वैनगंगा ते नळगंगा हा नदीजोड प्रकल्प हा अतिशय महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आहे. तो प्रकल्प जवळजवळ पाच जिल्ह्यातनं नागपूर, अमरावती, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा या पाच जिल्ह्यातनं हा प्रकल्प जातो आणि गोसीखुर्दचं पाणी बुलढाणा जिल्ह्यामध्ये असलेल्या नळगंगा प्रकल्पामध्ये सोडायचं म्हणजे गोसीखुर्दपासून तर नळगंगेपर्यंत जवळजवळ चारशे सव्वीस किलोमीटर नहर खोदून हे पाणी गोसीखुर्दपासून नळगंगेमध्ये जाणार आहे. आणि या प्रवासामध्ये पाच जिल्ह्यातनं हा नहर त्या निमित्तानं जाणार आहे. त्याचा अतिशय मोठ्या प्रमाणात फायदा आजूबाजूच्या शेतीला या पाचही जिल्ह्यातील होणार आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर, तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर जमीन ही पाण्याखाली आपल्या पाचही जिल्ह्यातील येणार आहे. पण ही तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर ही जमीन पाण्याखाली येत असताना आपल्या नागपूर जिल्ह्यातील आणि अमरावती जिल्ह्यातील जो भाग आहे, वरुड मोर्शी आणि त्याचबरोबर काटोल नरखेड हा जो भाग आहे हा संपूर्ण संत्रा मोठ्या प्रमाणात या भागामध्ये होतो. वरुड भागामध्ये, मोर्शी भागामध्ये, नरखेड, काटोल हा संपूर्ण संत्रा पट्टा आहे. आणि हे चार तालुके त्या निमित्तानं या ठिकाणी या प्रकल्पातून सुटलेले आहेत, वरुड, मोर्शी, काटोल, नरखेड, की ज्या ठिकाणी पाण्याची पातळी जवळजवळ आठशे फुटाच्या सुद्धा खालती या तालुक्यामध्ये गेली आहे, कारण की मोठ्या प्रमाणात तिथे संत्रा आणि मोसंबीची लागवड होते आणि मोठ्या प्रमाणात संत्रा मोसंबीची लागवड होत असताना मोठ्या प्रमाणात पाण्याचा उपसा त्या ठिकाणी होत असताना, कारण की संत्रा मोसंबीसाठी मोठ्या प्रमाणात पाणी लागतंय ओडिसाला आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात संत्र्याची लागवड, मोसंबीची लागवड असल्यामुळे आठशे नऊशे फूट पाण्याची पातळी खालती गेली आहे. आणि आज हे चारच दोन तालुके, अमरावती जिल्ह्यातील दोन आणि नागपूर जिल्ह्यातील दोन, असे हे चार तालुके या वैनगंगा ते नळगंगा नदीजोड प्रकल्पातून बाजूला ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे अनेक शेतकरी आमच्या नरखेड आणि काटोल आमच्या नागपूर जिल्ह्यातून मला भेटले. आपल्या मधल्या काळामध्ये वरुड मोर्शी भागात सुद्धा मी आलो होतो, तिथे सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी आपली व्यथा व्यक्त केली की हा प्रकल्प इतका महत्त्वाकांक्षी प्रकल्प आणि ज्या तालुक्यामध्ये याची अतिशय आवश्यकता आहे तेच तालुके सुटलेत. त्याच्यामुळे हा प्रकल्प जो अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, याच्यामध्ये वरुड सुद्धा याच्यामध्ये समावेश झाला पाहिजे, मोर्शी सुद्धा झाला पाहिजे, नरखेड सुद्धा आणि काटोल सुद्धा. त्याबद्दल मी आपलं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. जी परवा जी घटना जी झाली जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जी घटना झाली आणि दहशतवादांनी जो नरसंहार केला आणि जवळजवळ आपले जवळजवळ अठ्ठावीस आपले भारतीय त्याच्यामध्ये मृत्युमुखी पावलेत, त्या सर्वांना या ठिकाणी मी आमच्या सर्व सहकाऱ्यांतर्फे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि
तालुके येणार आहे, कारण तीन लाख एकाहत्तर हजार म्हटलेलं आहे.
याच्यामध्ये याचा जो मार्ग आहे, आता अलाइनमेंट त्यांनी आता चालू आहे, त्यांचं अलाइनमेंट त्यांनी फिक्स केलेली आहे, पण हे चार तालुके सोडले. आता त्याचा एक्झॅक्टली अलाइनमेंट मलाही कल्पना नाही.
नाही नाही होईल का सर? समजा मग तो जर दुसऱ्या कोण्या मार्गाने येत असेल तर ते तालुका, त्याचा प्रस्तावित मार्ग कोणता आहे?
हा
कारण मग तिकडे डायव्हर्ट करायसाठी त्याही तालुक्याचं नुकसान होईल ना.
नाही, हे पाचही तालु पाचही जिल्ह्यातले सर्व तालुके कव्हर झाले आहेत त्याच्यामध्ये, फक्त हे चारच तालुके सुटले आहेत. जिथे जिथे सर्वात जास्ती आवश्यकता आहे ते चार तालुके सुटले आहेत.
सर, या या प्रकल्पाचं गुगल मॅपिंग झालेलं आहे आणि प्रत्यक्ष आता टेंडरही निघालेले आहे सर्वेक्षणाचे.
आमची सातत्यानं आम्ही मंत्रालयाच्या स्तरावर पाठपुरावा केला, त्या सचिवांना भेटलो, त्या खात्याच्या मंत्र्यांना भेटलो, सातत्याने आमचा पाठपुरावा चालू आहे, पण त्यामध्ये अजून त्यांच्याकडनं काही समाधानकारक आम्हाला उत्तर आलेलं नाही. शेवटी आपल्या माध्यमातून लोकांकडे जाऊन आम्ही हे करतोय की हा राज्य शासनाने हा प्रकल्प घ्यावा अशी आम्ही त्यामध्ये मागणी आहे. आमची सातत्याने त्यासाठी पाठपुरावा आहे. अजूनसुद्धा याच्यामध्ये काय फायनल अलाइन फायनल अलाइनमेंट किंवा फायनल झालं नाही. अजूनसुद्धा हे चारही तालुक्याचा जर राज्य शासनाने विचार केला तर त्याचा समावेश तिथे होऊ शकतो. हे तज्ज्ञ मंडळीशी आम्ही चर्चा करून अशा पद्धतीची मागणी करते. असं नाही की आम्ही जे काही या सिंचन क्षेत्रातले जे तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली, त्यांनी सुद्धा सांगितलं की याच्यामध्ये थोडं बदल जर कर केला तर चारही तालुके त्याच्यामध्ये कव्हर होऊ शकतात.
कालव्याची.
तर चांगल्या पद्धतीनं संत्रा आणि मोसंबी उत्पादक किंवा लिंबू उत्पादकासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होऊ शकेल. म्हणून या भागातील शेतकऱ्यांची मागणी आहे की संपूर्ण जमीन ही पाण्याखालती या चारही तालुक्यातली आली पाहिजे. त्याच्यासाठी आमचा राज्य शासनाच्याकडे पाठपुरावा आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी पत्र लिहिलेलं आहे आणि राज्य शासनाने उचित पावलं उचलून हे चारही तालुक्याचा समावेश त्यामध्ये करावा आणि पुढील काळामध्ये जर याचा समावेश झाला तर आम्हाला आनंदच होईल. पण राज्य शासनाने आमच्या या मागणीकडे जर दुर्लक्ष केलं तर या चारही तालुक्यातील शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती पुढील काळामध्ये होऊ शकते. त्याच्यामुळे याचा सहानुभूतीपूर्वक विचार राज्य शासनाने करावा अशी मागणी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो. आपल्या माध्यमातून आमची जी मागणी आहे ती राज्य शासनाकडूनच्या कानावर नक्कीच जाईल याची सुद्धा मला खात्री आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही दुसरे प्रश्न विचार.